शंभू त्याला आहे ना, तो बाबड्या उन्हात बसला की शंभू ना त्याला बसून तो खोड्या करते म्हणतो का आता मारता येते शंभूला तो ते. पण हाय ना एवढी जागा इकडे, एक बसाव ना इकडं, कशाला एकामेकाच्या नादी लागायचे? इकडं जागा नाही का? ते बारकं बी आहे ना, एवढं चॅप्टर आहे ना ते शंभू, हटकून करतं त्या बाबड्याला. किती वेळ झालं काय माहीत चालू आहे राडा. आता तिथून उठून त्याच्या पैसे चिकटायला जाईनच, जाणार म्हणजे जाणारच. बाबड्या, ए बाब्या, बबी,
बाबड्या, ए ऐक ऐक, भांडण नको करू, बसू दे त्याला, बसू दे. इकडं आहे ना जागा तुला, इथं पुढं सरक, सरक इथं, हा सरक पुढं, तिथं झोप. आता भांडणं करू नको बबे. हां,
मारामारी करायची बिना कामाचीच. तिथं बस, हाय जागा तुला भरपूर. हा अजून सरळ होऊन बस, झोप सरळ होऊन अजून. तो चालला त्याच्याकडे हटकून. खाल्ला ना पाटील, मार खाल्ला हो,
झालं, खाल्ला मार खाल्ला. काय गरज आहे का त्याला खोड्या करायची?
चाललं बघ, चल आला त्याच्याजवळ, ते बघ आलं बघ, आहे का ते बघ. हळूहळू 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 पुढे येतं आणि खोड्या करते त्याला त्याच्या. ते बघ, आहे का ते बघ, ते बघ, बघ बघ, आहे का बाबड्या, बाबड्या. तुझं माझं जमाना आणि तुझ्या वाचून कर म्हणा, असा खेळ आहे तुमच्या दोघाचा. बाबड्या तू लय खोड्या करतोय, हळूहळू पुढे चाललाय.
ते गरीब आहे, ते बारीक आहे तुझ्यापेक्षा, आहे ना? आहे का नाही बारीक ते? हां बारीक आहे का नाही? त्याला मारीत असतात का? ते लाडाने जवळ येते ना तुझ्या. अरे बब्या, बब्या ऐक, ते बारीक आहे. हां हा बारीक आहे ते, मारायचं नसतं बाळा. आणि शंभू तू पण त्याला खोड्या नको करत जाऊ, ते
चिडतंय परत मार देतंय, हाणतंय तुला.
चल येऊ का मी बबी? हां मारू नको हा त्याला राजा, बबी मारू नको. हा हां मारू नको, नको मारायचं नाही, ते पिल्लू आहे आपलं, बारकं आहे ते, बारकं आहे. हां मारू नको.
ते बघ, तो गेलाच हात तुझा त्याच्याकडं.
चल मी चाललो, येतो परत. Babdya, हे हिरो, येतो मी परत. अरे ए बाबा, ते बघ काय यांचे भांडणं मिटवून काय किती प्रेमाने सांगून कधी ऐकलंय या दोघांनी? कधीच नाही. काय नाटकं उतरतो राव काय शंभू. ए बाळा, तो ए हिरो, ए बाळा, ए डोळे नको झाकू, इकडे बघ, इकडे वरती बघ, वरती बघ. ए शंभू, शंभू, ए उठ की बाबा, झोप झोप झोप, सरळ झोप, आता झोप, भांडणं करू नको हा बाळा. चल बाय. हे कुठं गेलं?